हिंडत असतो मी असा उन्हाळ कावराबावरा होऊन. हिंडत असतो मी असा उन्हाळ कावराबावरा होऊन, कित्येक दिवसांनी ऊन पडल्यावर. बहुधा आता ऊन कित्येक दिवसांनीच पडते. बहुधा आता ऊन कित्येक दिवसांनीच पडते. जेमतेम 15 दिवस झाले असतील. जेमतेम 15 दिवस झाले असतील, सूर्याने चेहरा दाखवला नव्हता. आणि ज्या दिवशी दाखवला त्या दिवशी आज ग्रहणच. आता ग्रहण असल्याने काय होईना, ज्याच्या जिंदगीलाच ग्रहण लागलेलं त्याला कुठलं ग्रहणाचं घेणं देणं. भटकतो मी असा केव्हा तरी ऊन पडल्यावर, तसं ऊन संपून जातं. क्षितिजावर सूर्य जायच्या आत ढगांनीच त्याला घेरल्या जातं आणि होतो काळोख काही वेळासाठी. परंतु सूर्य येईलच याची वाट बघत मी तिथेच असतो. काही क्षण का होईना मी त्याला बघण्याचा प्रयत्न करत असतो माझ्या नजरेतून. कित्येक दिवसांनी ऊन आणि कित्येक दिवसांनी त्याच पाठोपाठ सावली. हा खेळ जेमतेम 15 दिवसांनंतरचाच. कदाचित हा खेळ संपावा आणि प्रचंड ऊन प्रखर आणि त्याचबरोबर काळोखाची ही चादर नेहमीच न राहावी अशी. हा खेळ संपवावा इथेच. मग पुन्हा एकदा सूर्य निघतो त्या ढगाच्या आडून आणि व्यापण्याचा प्रयत्न करतो पूर्णपणे हे दृश्य, ही सृष्टी. पण हा काळोखाचा आणि त्याचा खेळ चालतच राहतो दिवसेंदिवस, वर्षानुवर्ष आणि वर्ष.